हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत आजारपणासाठी किंवा मग बाळातपणासाठी पौष्टिक असे लाडू. तुम्ही कोणत्याही कशासाठी सुद्धा हे लाडू बनवा. आता थंडीच्या दिवसासाठी तर अगदीच पौष्टिक हे लाडू आहेत. तर ही रेसिपी ना खूप साधी सोपी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने इथे सांगितलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे मी काय केलेलं आहे माहिती आहे का, सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, 1 किलो डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ. कोणतीही उडदाची डाळ तुम्ही इथे वापरू शकता. 1 किलो उडदाची डाळ छान स्वच्छ पुसून घ्यायची, त्यानंतर भाजून घ्यायची, गिरणीतून छान दळून आणायची. त्यानंतर इथे आपल्याला तूप घालून त्यामध्ये ते पीठ जे आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित पीठ भाजून घ्यायचं. इथे जास्त झालेलं आहे म्हणून कमी कमी प्रमाणात 2 बॅचमध्ये आम्ही भाजून घेतलेलं आहे. व्यवस्थित ते जे गोळे जे झालेले आहेत ना ते सगळे फुटले गेले पाहिजेत आणि एकसारखं सगळं बॅटर हे तयार झालं पाहिजे. 1 किलो उडदाच्या डाळीच्या पिठासाठी आपल्याला 1 ते 1.5 किलो इथं तूप लागणार आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, फक्त तितकं प्रमाण लागणार आहे. तर इथे 1.5 किलो खोबरं घेतलेलं आहे, अर्धा किलो काजू घेतलेले आहेत आणि अर्धा किलो बदाम घेतले आहेत. खोबरं खिसून त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. इथे 1.5 किलो खारी घेतली, ती सुद्धा छान फोडून बारीक दळून आणलेली आहे. त्याचंसुद्धा अशी छान पीठ तयार झालेलं आहे दळून आणल्यामुळे. आणि काजू आणि बदाम अर्धा अर्धा किलो घेतलेले आहेत, ते सुद्धा छान मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. तर एवढं प्रमाण लागणार आहे. 1 किलो डाळ, 1.5 किलो तूप, 1.5 किलो खारीक, 1.5 किलो खोबरं, अर्धा किलो बदाम आणि काजू. त्यासाठी इथे 100 ग्रॅम हे घेतलेलं आहे, खसखस घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. डिंक छान तुपामध्ये तळून घ्यायचा आणि त्यानंतर त्याची छान पावडर तयार करून घ्यायची. त्यानंतर इथे जे सगळे जिन्नस आहेत ना ते आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे डाळीचं जे पीठ घेतलेलं आहे तूप घालून भाजून, त्यानंतर खसखस, काजू, बदाम, खारी, खोबरं हे सगळे जे पीठ आपण बनवून घेतलेले आहेत ना ते एक मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि त्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले ना त्यानंतर आपल्याला इथे 1.5 किलो साखर घेतलेली आहे. तर 1.5 किलो साखर तुम्ही किती गोड प्रमाणात खाता या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर इथे 1.5 किलोला थोडीशी कमी घेतलेली आहे, तर एकदम परफेक्ट, जास्त गोडसुद्धा नाही आणि जास्त सपकसुद्धा नाही अशा प्रमाणात हे लाडू झालेले आहेत. आता हे साखर यामध्ये घालायची, साखरसुद्धा मिक्सरला वाटून घेतलेली आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं. एकजीव झाल्याच्या नंतर अजिबात ह्यामध्ये गुटुळ्या वगैरे अजिबात काहीच ठेवायचं नाही. हे सगळं झालं की तूप इथे कोमट करून घेतलेलं आहे, जे फक्त त्याला पातळपणा जोपर्यंत आला आहे ना तितकंच गरम करून घ्यायचं आहे. त्या छान तूप मग यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं.
एकदाच तूप टाकायचं नाही आहे, म्हणजे एकदाच तूप टाकलं ना एकाच ठिकाणी बसतं, त्यामुळे थोडं थोडं घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणे काय होईल सगळ्या पिठाला ते तूप आहे ना व्यवस्थित लागलं गेलं जाईल आणि आपले लाडूसुद्धा व्यवस्थित बसतील. तर त्यानंतर व्यवस्थित तूप सगळं मिक्स करून झालं ना की असे हातावरती याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे असे हातावरती लाडू एकदम परफेक्ट बसतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर हे लाडू ना सगळे असे आता आपल्याला इथे बांधून घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी ना खूप सोपी आहे आणि मेन म्हणजे ना खूप जास्त शरीरासाठी पौष्टिक आहे. मराठवाड्यात तर जर म्हणलात ना प्रत्येक घरोघरी बाळातपणासाठी किंवा मग आजारी कोणी असेल किंवा मग थंडीच्या दिवसामध्ये दरवर्षी हा पदार्थ मराठवाड्यामध्ये बनला जातो आणि हा पदार्थ खूप जास्त पौष्टिकसुद्धा असतो. ते सगळे व्यवस्थित लाडू हे बांधून झालेले आहेत. लाडू बांधायला थोडासा जरासा जास्त वेळ लागू शकतो, पण हे खायलाही तितकेच छान टेस्टी लागतात आणि तितकेच जास्त पौष्टिकसुद्धा असतात. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा कशासाठी सुद्धा हे लाडू ना अगदी पौष्टिक लाडू तुम्ही कधीही बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने इथे सगळं साहित्य वगैरे सगळं प्रमाण वगैरे व्यवस्थित सांगितलेलं आहे. चला तर मग हे असे पौष्टिक लाडू तुम्ही कधी बनवताय ते सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर ना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सगळे इथे व्यवस्थित आपले लाडू बनवून तयार आहेत. तर तुम्ही आता ह्या वर्षी थंडीच्या दिवसात अगदीच नक्कीच कशासाठी नाही तर कशासाठी, कारण आपल्या इथं सारखेच येत राहतात. आता आजारपणाचं तर इतकं प्रमाण वाढलेलं आहे ना, तर हे पौष्टिक लाडू प्रत्येकाच्याच घरी बनायलाच पाहिजे. चला तर मग इथेच एंड करते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असाच छान छान व्हिडिओ घेऊन मी सारखी तुमच्यासोबत येत असते. चला तर मग बाय, thank.